Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viralvideo या सदरामध्ये हार्दिक स्वागत. म्हणून कुणालाच कमी समजू नका. गरुडानं केली सिंहाची शिकार, एक हजार फूट उंचावर नेलं अन शेवटी कोण पडलं कुणावर भारी. चला तर जाणून घेऊया या बातमीमध्ये या viralvideo बाबतीत सविस्तर. जंगलातील सर्वात मोठा शिकारी म्हणून सिंहाला ओळखलं जातं. त्याच्या हातात आलेली शिकार सहसा सुटत नाही. वाघ, बिबट्या यासारखे भयानक प्राणी देखील सिंहाला घाबरतात. तुम्ही सिंहानं केलेल्या शिकारीचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, मात्र सिंहाची शिकार झालेली तुम्ही कधी पाहिली आहे का? हो, तुम्ही बरोबर ऐकताय. एका गरुडानं सिंहाची शिकार केल्याचा खतरनाक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. सोशल मीडियावर एक अतिशय धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. शिकारी पक्षातील सर्वच पक्ष्यांची दृष्टी अतिशय तीक्ष्ण असून गरुड हा पक्ष्यांचा राजा एक ते दीड मैलावरची शिकार पाहू शकतो. सर्व पक्ष्यांमध्ये गरुड हा सर्वात धोकादायक आणि शक्तिशाली शिकारी आहे. असं म्हणतात की त्याच्या पंखात एवढी शक्ती असते की तो सर्वात मोठी शिकारही सहज उचलू शकतो आणि आकाशात उडू शकतो. गरुड त्याच्या मजबूत पंखांच्या जोरावर कोणत्याही आणि मोठ्या प्राण्याची सहज शिकार करू शकतो. अशाच एका गरुडानं चक्क सिंहाला उचलून हवेत उडवलं आहे. होय, विश्वास बसत नाहीये ना? तर मग हा समोर स्क्रीनवरती चालू असणारा संपूर्ण viralvideo एकदा पाहाच. सोशल मीडियावर एक आश्चर्यकारक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका सिंहाची शिकार केल्यानंतर गरुड आकाशात उडताना दिसत आहे. हा प्राणीही किती चपळ आहे याचा अंदाज आपल्याला आहे, मात्र या प्राण्याची चपळताही गरुडाच्या ताकदीपुढे फेल गेली. सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे कोणालाच कमी समजू नका, कधी डाव उलटेल हे सांगू शकत नाही. गरुडाची झेप पाहून अंगावर काटा येतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक गरुड आपल्या पंजामध्ये भल्या मोठ्या प्राण्याला घेऊन उंच आकाशात झेप घेत आहे. जमिनीवर असणारा हा प्राणी कितीही शक्तिशाली प्राणी असू द्या, मात्र त्याला चकवा देऊन पसार होतोच. मात्र गरुडाच्या ताकदीलाही विसरून चालणार नाही. अशा प्राण्याला गरुडानं संधी साधत शिकार केली आणि त्याला पकडून उंच आकाशात झेप घेतली. त्यानंतर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता की गरुडानं सिंहाला तब्बल एक हजार फूट उंचावर नेलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. त्यासोबत कॅप्शन आहे, गरुड सिंह घेऊन जात आहे. या व्हिडिओला शेअर केल्यापासून लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. यावर युजर्स कमेंट करत आहेत. एका युजरने लिहिलंय, म्हणून कुणालाच कमी समजू नका. दुसऱ्या युजरने लिहिलंय, गरीब गरुड, आज त्याचे नशीब चांगले होते. तर दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिलंय, गरुडाची ताकद माहीत असताना सिंहानं त्याला हलक्यात घेतलं असेल असं दिसत आहे. एकंदरीतच ह्या व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.